आपल्या लग्नाचा दिवस प्रत्येकासाठी खास असतो. नवरी आणि नवरदेव दोघंही एका नव्या आयुष्यात पाऊल टाकत असतात. मात्र कधी कधी या महत्त्वाच्या दिवशीच असं काहीतरी घडतं की हे सगळे वराडी शॉक होतात. आता अशीच एक घटना समोर आली आहे, ज्यात पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. नवरीनं दारात आलेली वरात परात पाठवली आहे. संतापलेल्या नववधूनं हिंमत दाखवत लग्नास नकार दिला. यामागचं कारणही तसंच आहे. लग्नाच्या वरातीला नवरीशिवाय परत जावं लागलं. नववधूने कुटुंबियांसह पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली. पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. खरे तर लग्नाच्या वरातीत मद्यधुंद अवस्थेत नवरदेवाचं आगमन झालं तेव्हा वधू पक्षातील लोकही थक्क झाले. त्याने वधूच्या कुटुंबियांशी गैरवर्तन केलं, त्यांना मारहाण केली आणि लग्नासाठी हुंडा म्हणून गाडीसह 5 लाख रुपयांची मागणी केली. मध्य प्रदेशातील सिहोर शहरात हा सगळा प्रकार घडला. विदिशा जिल्ह्यातील ग्यारसपूर येथून ही मिरवणूक सिहोर इथे पोहोचल्याचं सांगण्यात येत आहे. तर मारामारीत वधूवर पक्षातील 6 जण जखमी झाले. पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. वधूच्या तक्रारीवरून उपनिरीक्षक मनोज कुमार मालवीय यांनी लग्नातील पाहुणे आणि वराविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. पोलीस प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. माध्यमांशी चर्चा करताना वधूनं म्हटलंय की हुंडा मागणाऱ्या अशा लोकांवर कठोर कारवाई व्हायला हवी. नवरीनं घेतलेल्या या निर्णयाचं अनेकांनी कौतुक केलंय.